तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Yawal तालुक्यातील सातोद येथील विकास विद्यालयात सन दोन हजार तीन मध्ये शिक्षण घेतलेले माजी विद्यार्थी व विद्यार्थिनी तब्बल तेवीस वर्षानंतर एकत्र आले. विद्यालयात इयत्ता दहावीत शिक्षण घेतल्यानंतर हे वर्गमित्र पुन्हा एकत्र येत त्यांनी आपल्या वर्गमित्रांना भेटण्याचा मनमुराद आनंद घेतला. यावेळी माजी विद्यार्थ्यांनी विद्यालयास स्मार्ट टीव्ही भेट दिला. सातोद येथे मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक डी एस पाचपोळे हे होते, तर प्रमुख पाहुणे तर शाळेचे तत्कालीन मुख्याध्यापकांसह यशवंत झोपे, गोपाळ कोळी, विद्यमान शिक्षक पर्यवेक्षक कमलाकर सोनवणे, सी डी तळेले, देवेंद्र खेडकर, शुभांगी पाटील, पप्पू वानखेडे, हेमंत चौधरी, चेतन तळेले, शिक्षकेतर कर्मचारी किरण चोपडे, महेश तळेले यांनी यांना आमंत्रित करीत भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात सदर बॅचमधील निधन झालेल्या शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनींना भावपूर्ण श्रद्धांजली वाहून करण्यात आली. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.
उद्देश असेल ते मी या ठिकाणी प्रस्तावना करणार आहे. सर, आम्ही जवळपास चार वर्षापासून या कार्यक्रमाचं नियोजन करतोय. आज करू, उद्या करू. मागच्या वर्षी जवळजवळ ते पन्नास टक्क्यापर्यंत आलं होतं, परंतु ह्या वर्षी ते पूर्ण शंभर टक्के आलं याचा मला आनंद वाटतोय. हा कार्यक्रम करण्यामागचा उद्देश म्हणजे स्नेह, स्नेह संमेलन. स्नेह म्हणजे प्रेम, आपुलकी, जिव्हाळा असतो. आणि जेव्हा आपण आम्हाला प्रेम, जिव्हाळा, आपुलकी कुठे मिळवत आले असते. काहीचं म्हणणं होतं बाहेर करूया, काहीचं म्हणणं होतं कुठे दूरवर करूया, परंतु आम्ही या एक कार्यक्रमाचं नाव या ठिकाणी चेंज करून, पूर्णत्व चेंज करून.